ना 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 कुऱ्हाड नाही, कुऱ्हाड नाही, लाकूड नाही, लाकूड नाही. आणि ज्याच्या नावावर नाही ना त्याने बाहेर व्हायचं.
हा राडा आहे बीडचा. बीडचा राडा हा काही नवीन विषय नाहीये, पण यावेळी मारहाणीचा जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्यामध्ये एका महिलेच्या अंगावर थेट ट्रॅक्टर घातला, त्यानंतर बेल्टने मारहाण करण्यात आली आहे. हा सगळा प्रकार घडलाय शेतीच्या जुन्या वादातून. नेमकं काय घडलं, या राड्याला सुरुवात कशी झाली जाणून घेऊ. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील राक्षस भुवन तांबा येथे महिला शेतकरी सीमा खोले यांची जमीन आहे. खोले या सध्या त्यांचे चुलत सासरे आबासाहेब रामभाऊ खोले, बबन रामभाऊ खोले आणि सर्वजण एकत्र शेती करतायत. पण या जमिनी संदर्भात सीमा खोले आणि दीपक खोले यांच्यात शिरूर कोर्टात वाद सुरू आहे. पण 10 जून रोजी सीमा खोले यांच्या शेतात दीपक खोले, नानासाहेब तांबे आणि रामेश्वर ओसरमल हे ट्रॅक्टरने मशागत करत होते. आपल्या शेतात मशागत करत असल्याने सीमा यांनी दीपक खोलेंना अडवण्याचा प्रयत्न केला, तर दीपकने शिवीगाळ केली. नानासाहेब खोले यांनी महिलेला जमिनीवर ढकलून दिलं. त्यानंतर महिलेला लाथा बुक्क्याने मारहाण केली. एवढंच नाही तर त्यांनी थेट ट्रॅक्टर अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान दोन्ही गटात जोरदार राडा झाला. अखेर संबंधित महिला या राड्यातून कशीबशी सुटली आणि पळून जात होती, तर दीपक खोले यांनी बेल्टने मारहाण सुरू केली. ही महिला जखमी झाली आहे. त्यानंतर तिने पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र दिवसेंदिवस बीडमधील गुन्हेगारी वाढत चालली आहे. कारवाई होऊनही बीडमधील प्रकार थांबायलाच तयार नाहीयेत. त्यामुळे प्रशासन काही कठोर पावलं उचलतंय की हे सगळं असं सुरू राहतंय हे पाहावं लागणार आहे.